Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरातील सत्ताधारी नेत्यांनी पक्षाचे बॅनर हटवले. आधी आरक्षण, नंतर राजकारण. मराठा आरक्षणाची लढाई समाजाने आणखी तीव्र केली आहे. मनोज जरांगे पाटील यांचे दिवसेंदिवस तब्येत खालावली चालली असताना दुसरीकडे सरकारकडून जरांगे पाटील यांना अपेक्षित निर्णय होताना दिसत नाही. त्यामुळे त्यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाज आक्रमक झाला आहे. सोलापुरातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांनी आपल्या कार्यालयावरील पक्षाचे सर्व बॅनर हटवले आणि मराठा क्रांती मोर्चा आरक्षण मागणीचे बॅनर लावले आहेत. यामागील भूमिका स्पष्ट करताना शिंदे म्हणाले, प्रथम मी मराठा आहे, नंतर माझा पक्ष आहे. एकीकडे मराठा समाजाला आरक्षणासाठी लढाई सुरू असताना मी माझ्या कार्यालयावर पक्षाचा लावणे गैर नाही. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत या कार्यालयातून राजकारण होणार नाही, अशी ठाम भूमिका मांडली.
शहरात जिल्ह्यात काम करतो, पण या पदाच्या आधी मी मराठा आहे आणि मराठा समाजाची सध्याची महाराष्ट्रातली परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. अत्यंत भयावह अशी परिस्थिती असताना मी हे पद मिळवण्यापेक्षा मी आज जरांगे पाटलांसोबत, मराठा समाजासोबत ठामपणे राहण्याची भूमिका घेत आहे. राजकारण नंतर, आधी आरक्षण ह्या भूमिकेवर आम्ही सर्व शिवसैनिक एकत्र येऊन आम्ही हा निर्णय घेतला की बाबा पक्ष नक्की आहे पण नंतर आहे, त्याच्या आधी माझी जात आहे, माझ्या ज्यांनी माझी ज्या जातीत जन्मलो, ज्या मराठ्यांच्या समाजात मी जन्मलो, त्या समाज हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि आम्ही अशा भूमिकेवर आलो की मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण होणार नाही तोपर्यंत या कार्यालयातून राजकारण होणार नाही. फक्त आणि फक्त मराठा समाजाची भूमिकेसाठी जी काही योजना होतील ती ह्या कार्यालयामधून येणाऱ्या काळामध्ये होतील.